हे आहे गंगा गोदावरी मंदिर आणि कुशावर्त तीर्थ. आपण आहोत कुशावर्त तीर्थाजवळ. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी विशाल जाधव. आज मी तुम्हाला त्र्यंबकेश्वर या ठिकाणी नारायण नागबळी यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत आणि आदल्या दिवशी आम्ही दुपारी पोहोचलो या ठिकाणी आणि संध्याकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि आम्ही इथं थोडंसं बघण्यासाठी आलो बाहेर कसं वातावरण आहे काही नाही. आणि वाटलं आम्हाला दर्शन भेटेल, पण दर्शन साडेआठलाच बंद झालं होतं. तर थोडासा त्र्यंबकेश्वरच्या मंदिराशेजारी येऊन थोडासा फेरफटका मारा म्हटलं, कसं आहे काय नाही, बाकीच्या गोष्टी थोड्याशा बघून घ्याव्या. आणि जेवण वगैरे करून आम्ही थोडंसं फिरायला आलो होतो बाहेर, तर खूप छान वाटतंय. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये बघायला गेलं तर सिक्युरिटीचा काहीच इश्यू नाही आहे. इथं आपण किती पण वाजता कुठे पण कोणत्या पण शहरामध्ये बिनधास्त फिरू शकतो. हा अनुभव मला या त्र्यंबकेश्वरमध्ये पण आला. मला वाटलं होतं की बाबा थोडा दहापर्यंत अकरापर्यंत सामसूम होऊ शकते या ठिकाणी, पण चालू असतं भरपूर बाजार वगैरे चालू असतो. आम्ही इथं मंदिराशेजारी आलोत. हे मंदिर बघू शकता, त्र्यंबकेश्वर महाराज भोले बाबा. दर्शनासाठी जावं म्हटलं होतं, पण साडेआठ साडेआठलाच मंदिर बंद होतं असं कळालं आम्हाला बाहेरच. मग आम्ही थोडंसं बाहेरूनच बघितलं, दर्शन घेतलं, थोडंसं दुकान वगैरे बघितले कुठपर्यंत आहेत, काय दुकान ओपन आहेत, कशा प्रकारचे आहेत ते बघा म्हटलं. थोडंसं पुढं गेलो होतो आम्ही, बरेच असे स्टॉल वगैरे होते बाहेर खाली बसलेले किंवा दुकानामध्ये. आणि आम्ही हे गेलो होतो उन्हाळ्यामध्ये, मेच्या महिन्यामध्ये आम्हाला ती तारीख मिळाली होती. आणि हा खूप व्हिडिओ करावा म्हटलं, खूप दिवस झाले तसंच राहून गेलं होतं, तर करावं म्हटलं आज. आणि ही सिरीज मी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी नारायण नागबळी कसे करतात, काय त्याची प्रोसेस आहे, कॉस्ट काय लागेल, खर्च काय येईल, याबद्दल मी बनवलेला आहे. त्यावेळेस मी सहजच म्हणून व्हिडिओ शूटिंग केलं होतं. चला आपण जातोय तर हा आपल्याला एक आठवणीतला क्षण म्हणून व्हिडिओ शूटिंग केलं होतं त्यावेळेस. पण असं विचार नव्हता केला की एखादं चॅनल चालू करून त्या चॅनलच्या मार्फत मी हे आपल्यासमोर दाखवेल. जस्ट एक आठवण म्हणून मी एक व्हिडिओ घेत होतो या असे छोटे छोटे. तर आम्ही मंदिराकडनं वापस रूमकडे जातोय. जेवण वगैरे झालेलं आहे, बाहेरच आम्ही जेवण केलं होतं.
आणि जाताना बरेचसे असे दुकान ओपनच होते. जवळपास अकरा साडे अकरा वाजलेले आहेत, कारण की आम्ही आठ साडेआठला जेवण केलं होतं आणि त्याच्यानंतर येऊन थोडा वेळ थांबलो होतो तिथे, बघितलं जरा फेरफटका मारला बाजारामध्ये. दिवसात खूप गर्दी असते आणि सॅटर्डे संडेमध्ये तर विचारूच नका, खूप गर्दी असते. नॉर्मल डेला तुम्ही येऊ शकता. आणि संध्याकाळचे हां बरेचसे असे हॉटेल्स वगैरे तुम्हाला मिळून जातील. भक्तनिवास या ठिकाणी राहायची वगैरे सोय चांगली आहे, कुणाचा कसलाच त्रास नाही. हे बघू शकता स्टॉल, जागोजागी स्टॉल तुम्हाला मिळतील. माळा असतील, शंख असेल, काही मूर्त्या असतील किंवा प्रसादाचा सामान असेल, रुद्राक्ष असतील, असे भरपूर स्टॉल छोटे छोटे प्रत्येक अशा गल्लीबोळामध्ये मिळतील आपल्याला. आता आम्ही सग स्टॉ मंदिराच्या शेजारून परत इकडं रूमकडे आलो आणि प्रत्येक ठिकाणाहून इथं असा एक रोड सरळ मंदिराकडे जातो, हे एक महत्त्वाचं आहे. तुम्ही कुठून कुठं पण असाल, हे बघा तुम्ही बघू शकता किती सामसूम आहे सगळं, पण सगळे असे हे झालेले आहेत, बंद आहेत घरदार, पण असं वाटत नाही, भीती वगैरे वाटत नाही अशी काही, कारण की महाराष्ट्रातलंच आहेत. मला थोडंसं एक धाकधूक वाटत होतं, बाबा नवीन शहरामध्ये आपण चाललो कसं होईल. खूप छान परिसर आहे. ज्या ठिकाणी आम्ही होतो भक्तिनिवास चांगला होता, उत्तम सोय होती राहण्याची. खाण्यासाठी फक्त बाहेर जाय जायला जाऊ शकतो आपण, कारण त्यांच्यापाशी सोय नव्हती तशी काही. आणि हे इन्क्लूड त्या ह्याच्यामध्येच असतं, जे आपण नारायण नागबळी करतो त्याच्यामध्येच राहण्याची खाण्याची सोय असते. ते उद्यापासून असेल तीन दिवसासाठी. हे बघू शकता छोटंसं बिल्डिंग आहे, साईडला घरं आहेत, लोक इथं राहतात, म्हणजे त्र्यंबकेश्वरमधले. आता उद्याचा जो व्हिडिओ बनवणार आहे त्याच्यामध्ये मी सांगेल कसं आहे काय नाही ते.